कोकण इतिहास परिषदेचे 14वे राष्ट्रीय अधिवेशन शनिवारी दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत रुपारेल कॉलेज, माटुंगा, मुंबई येथे होणार आहे. या अधिवेशनाचे अध्यक्षपद महाराष्ट्रातील ज्येष्ठ इतिहासकार, मानववंशज्ञ, शास्त्रज्ञ, संशोधक डॉक्टर करुष दलाल हे भूषवणार आहेत. या परिषदेत कोकणातील आदिम ते आधुनिक नगर संस्कृतीचा इतिहास या विषयावरती अनेक मान्यवर आपले शोधनिबंध सादर करणार आहेत. कोकण इतिहास परिषदेच्या वतीने देण्यात येणारा यावर्षीचा मानाचा जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ इतिहास संशोधक, पुरातत्व शास्त्रज्ञ डॉक्टर अरविंद जामखेडकर, कुलपती सर जे. जे. आर्ट्स आर्किटेक्चर विद्यापीठ यांना देऊन सन्मानित करण्यात येणार आहे, अशी माहिती कोकण इतिहास परिषदेचे अध्यक्ष व ज्येष्ठ इतिहास संशोधक सदाशिव टेटविलकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. या पत्रकार परिषदेस परिषदेच्या कार्यवाह विद्याप्रभू, अध्यक्ष सदाशिव टेटविलकर, कार्यकारिणी सदस्य प्रवीण कदम, प्राध्यापक अरविंद गवळे उपस्थित होते.
सदाशिव टेटविलकर. मी कोकण इतिहास परिषदेचं हे 14वं अधिवेशन आहे आणि हे 14वं अधिवेशन आपलं माटुंग्याला रुपारेल कॉलेज इथे संपन्न होणार आहे. आणि ह्या कॉलेजची जी संपूर्ण योजना आहे, आता त्यांचे इथे प्रतिनिधी आलेले आहेत आणि आमच्या मॅडम त्यांनी ते संपूर्ण आयोजन केलेलं आहे. आणि इथे आता असं आहे की या अधिवेशनानंतर आणि म्युझियमच्या बाबतीत मॅडम आता म्हणाले की ठाण्याचा जो किल्ला आहे, जेल आहे, तर तिथे म्युझियम हवं. मी ठाणा याच्यामध्ये हेरिटेज याच्या कमिटीवरती मी आहे आणि आमची एक मीटिंगमध्ये झाली आणि त्या मीटिंगमध्ये ठरलेलं आहे की इथलं काही सैन्य हे आहेत, तुमचे कैदी आहेत, त्या कैद्यांना आपण हलवायचं आणि भिवंडीला नवीन ते बांधतायत तिथे ते त्यांना कैद्यांना द्यायचं आणि या किल्ल्याचा आपण काहीतरी उपयोग करूया. तर मी तेव्हा त्यांना म्हटलं की उपयोग करा तर ते म्युझियमच करा, ठाण्याची म्युझियमची आमची मागणी आहे, ते म्युझियम तिथे होऊन द्या ना, ही आमची मागणी तिथे मी तेव्हा आमच्या कमिटीमध्ये मांडली आणि आमच्या अध्यक्षांनी ते पटलंही आहे.
सकाळी 9:30ला कार्यक्रम चालू होईल आणि तो जवळजवळ संध्याकाळी 6पर्यंत 3 सत्रामध्ये, म्हणजे प्राचीन कोकण, मध्ययुगीन कोकण आणि आधुनिक कोकण अशा 3 सेक्शन्स असतील आणि त्याच्यामध्ये स्कॉलर्स आणि फ्रीलान्सर्स, सगळे जे स्कॉलर्स आहेत वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे, मग ते अकॅडमिशियन असतील, प्रोफेसर्स असतील, स्टुडंट्स असतील, तर ते आपलं संशोधन जे आहे ते तिथे प्रेझेंट करणार आहेत. या परिषदेला डॉक्टर कुरुष दलाल हे अध्यक्ष म्हणून आम्हाला लाभलेले आहेत. त्यांचं कोकण, तारापूर वगैरे भागामध्ये फार मोठं म्हणजे काम केलेलं आहे, त्यांनी संशोधन केलेलं आहे.
तसेच या वर्षीचा जीवनगौरव पुरस्कार जो आहे कोकण इतिहास परिषदेतर्फे देण्यात येतो, तो डॉक्टर अरविंद जामखेडकर, कुलपती जे. जे. स्कूल ऑफ आर्ट विद्यापीठ यांना बहाल करण्यात येणार आहे. त्यांनी जे काही महाराष्ट्राचा इतिहास, आर्किओलॉजी आणि प्राच्य पांडित्य जे त्यांच्या याच्यामध्ये त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे कोकण आणि मुंबई यावर लिहिण्यात येणारा जो यावर्षीचा ग्रंथ असेल 2024मध्ये पब्लिश झालेला, तर यातील एका ग्रंथाला उत्कृष्ट ग्रंथाला पारितोषिक देण्यात येणार आहे. तसेच गेल्या वर्षी कणकवली इथे संपन्न झालेल्या 13व्या अधिवेशनामध्ये जे रिसर्च पेपर सादर करण्यात आले त्याच्यातील 2 उत्कृष्ट पेपर्सना आम्ही बक्षीस देणार आहोत. त्याच्यामध्ये एक जो आहे तो यंग रिसर्चरना देण्यात येतो आणि एक पारितोषिक जे आहे त्याच्यासाठी वयोमर्यादा नसते. अशा प्रकारे 2 पारितोषिकं देण्यात येणार आहेत. त्यानंतर विचारांची कॉन्फरन्सचा जो मूळ हेतू असतो तो म्हणजे विचारांची देवाणघेवाण. तर ही विचारांची देवाणघेवाण होईल, कुठच्या क्षेत्रामध्ये काय कार्य चाललेलं आहे, त्याच्यानंतर कुठच्या जिल्ह्यामध्ये कोण कोण काय काय काम करत आहोत, त्याचीसुद्धा म्हणजे परिषदेच्या निमित्ताने ही विचार देवाणघेवाण होते. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये आम्ही परत एकदा रिझोल्युशन पास करणार आहोत की ठाण्यामध्ये म्युझियम व्हावं. मला असं वाटतं की जरी याची प्रगती हळूहळू असली तरीसुद्धा जागृती बऱ्याच प्रमाणामध्ये झालेली आहे. आणि आता आपले जे पॉलिटिशियन्स आहेत, समाजसुधारक आहेत, हेरिटेजमध्ये काम करणारी लोकं जी आहेत, ठाण्यातली प्रतिष्ठित मंडळी आहेत, यांच्यामध्ये ही जागृती झालेली आणि असं सर्वांनाच वाटतं की आता एक म्युझियम जे आहे व्हावं. आणि मला असं वाटतं की त्या दृष्टिकोनातून हे एक मोठं पाऊल असेल.